Shri Swami Samarth. नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता दुसरी भाग एक या पुस्तकातील इंग्रजी विषयातील Activity Time unit वनमधील one point two activity time पान नंबर आहे सत्तावीस मीन्स ट्वेंटी सेवन. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn one point two lesson activity time means क्रियाकलाप वेळ. Say please. Please म्हणजे कृपा करून. Listen carefully and act only when I say please. लक्षपूर्वक ऐका आणि जेव्हा मी कृपा करून म्हणेन तेव्हाच तुम्ही कृती करायची आहे. अंडरस्टूड? समजलं? Now let us learn.
Teacher says, please sit down. Teacher says,
Please. So all children are sitting down. सर्व मुले बसलेली आहेत. कृपा करून खाली बसा असं शिक्षकांनी म्हटल्यानंतर मुले खाली बसलेली आहेत. Then here please stand up.
Teacher says, please stand up. Teacher says, please.
So
All children are standing up. कृपा करून उभे राहा म्हटल्यानंतर सर्व मुले उभे राहिलीत. Then teacher says, turn around.
Here teacher doesn't say please.
Some children stayed there.
And some children turn around.
Now look here and listen carefully.
Teacher says please hop on the legs. शिक्षक म्हणाल्या की एका पायावर उड्या मारा.
So some children hopping one legs. Then last one, look here, listen carefully.
Then here Teacher says hop on two legs. शिक्षिका म्हणाल्या दोन्ही पायावर उड्या मारा. म्हणून काही मुलांनी दोन्ही पायावर उड्या मारलेल्या आहेत. पण टीचर या ठिकाणी प्लीज हा शब्द म्हटलेल्या नाहीत. Teacher doesn't say please. Here teacher say please sit down. Here says please stand up. Here teacher says doesn't say please turn around, only says turn around. Teacher says please hop on one leg.
Here teacher
says please, but here doesn't says please.
काही ठिकाणी टीचर please म्हणालेले आहेत, काही ठिकाणी प्लीज हा शब्द म्हटलेला नाही. प्लीज म्हणजे काय? कृपा करून. कृपा करून हा शब्द विनंती करण्यासाठी वापरतात.
समजलं का विद्यार्थी बालमित्रांनो?